सोमवंशीय क्षत्रिय समाजाच्या वतीनं सहस्रार्जुन जन्मोत्सव कार्यक्रम.
या बातमीचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
श्री सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाजाच्या वतीनं बुधवारी सकाळी सहस्त्रार्जुन मंगल कार्यालयात भगवान सहस्त्रार्जुन जयंती उत्साही वातावरणात पार पडली. या कार्यक्रमाच्या वेळी भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, जीएसटीचे जॉईंट कमिशनर विश्वनाथ पैंजणे हे मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते समाजभूषण तसंच आदर्श माता या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. गरजू महिलांना यावेळी चादर वाटप तसंच साड्यांचं वाटपही करण्यात आलं. या कार्यक्रमात सुनील पवार, दत्ता दलभंजन, किशोर बिद्री, भारत बसुदे, नित्यानंद दर्बी, गिरीश दर्बी, राहुल पवार, संतोष बुरबुरे तसंच समाजातील पदाधिकारी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बाबू चव्हाण तसंच नरसिंग मेंगजी यांनी कार्यक्रमाची माहिती दिली.
बाबू चव्हाण, सोस क्षत्रिय समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष.
सुनील गजानन पवार, सोस क्षत्रिय समाज सेवा मंडळाचं सेक्रेटरी.
मी सोमवंशी सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज सेवा मंडळाचं उपाध्यक्ष नारायण श्रीरामचा काटवे.
संजय दत्तात्रय बुरबुरे, श्री सोमवंशी सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज सेवा मंडळाचा खजिनदार.
सालाबादाप्रमाणे कार्तिक शुद्ध सप्तमी या दिवशी श्री राजराजेश्वर सहस्त्रार्जुन महाराजांची या ठिकाणी जन्मोत्सव सर्व सोलापुरातील सहस्त्रार्जुन समाजातील सर्व महिला, पुरुष, लहान मोठे, ज्येष्ठ सगळ्यांनी आपल्या सोलापुरामध्ये मोठ्या उत्साहाने ही सहस्त्रार्जुन जयंती आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. ही जयंती फक्त सोलापुरातच नव्हे तर अख्ख्या Maharashtra त, Maharashtra त नव्हे तर भारतात, भारताच्या बाहेर पण जे आमचे क्षत्रिय समाजाचे लोक आहेत ते, ते त्या ठिकाणी इकडून स्थलांतर झालेले आहेत. प्रत्येकाने त्या ठिकाणी सहस्त्रार्जुन जयंती साजरा करत असतात. आजच्या या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त सहस्त्रार्जुन मंगल कार्यालयामध्ये विविध उपक्रम, विविध या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. या कार्यक्रमामध्ये सगळ्यात सालाबादाप्रमाणे सोलापुरातील समाजातील जे ज्येष्ठ काम केलेले आहेत अशा लोकांना समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी देण्यात येत असतो. त्यामध्ये दोन व्यक्तींना आम्ही या ठिकाणी पुरस्कार देतो. एक मरणोत्तर जे या ठिकाणी सेवा करून गेलेले आहेत त्यांच्या वतीने एक या ठिकाणी देतो. त्या ठिकाणी आज या मरणोत्तरचं ॲडव्होकेट स्वर्गीय चिंतामणीचा हर्षित यांना समाजभूषण म्हणून मी पुरस्कार करतोय. आणि आजच्या या समाजभूषणामध्ये आमचे प्राध्यापक सुरेश अंबुसा बुरबुरे जे आमच्या समाजासाठी अहोरात्र आणि भरपूर आपलं आयुष्य या समाजासाठी काढलेले आहेत, त्यांना आम्ही समाजभूषण पुरस्कार देतोय. त्याचबरोबर श्रीमती रेखा नंदकिशोर चव्हाण यांना आम्ही आदर्श माताचा पुरस्कार देतो आणि विविध कार्यक्रम या ठिकाणी करतो. गरजूंना साडी वाटप करतो, चादर वाटप करतो आणि जे परदेशात लोक राहणार आहेत त्यांच्या या ठिकाणी जे वास्तव्याला आहेत त्यांची फेस, त्यांची ओळख या माध्यमातून करतो. या जयंतीच्या निमित्ताने सर्व समाज एकत्र येतात, त्यांच्या या ठिकाणी असलेले काही विचार या ठिकाणी मांडतात, समाजातील विचार त्यांना या ठिकाणी मांडतो आणि सबका साथ सबका विकास सबका विश्वास या पद्धतीनं हा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करतो.
नरसिंग माधवराव मेंगजी, राहणार Solapur. देशात आणि विदेशात जे आमचे समाज बांधव राहतात ते मोठ्या उत्साहानं हा दिवस साजरा करतात. त्याचप्रमाणे Solapur शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आमच्या समाजाच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी आरती असते, पूजा असते, होम हवन असतं आणि एका मान्यवर व्यक्तीच्या हस्ते आपण या समाजातील जे अत्यंत चांगल्या प्रकारे काम करणारे जे कार्यकर्ते आहेत, जे आपलं परिवार, व्यवसाय आणि आपलं समाज या व्यतिरिक्त आपले इतर बांधवांना सहकार्य करणारे जे समाजसेवक आहेत, अशा समाजसेवकांना समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करतो, जेणेकरून त्यांची प्रेरणा इतरांनी घ्यावी ही अपेक्षा असते. त्याचप्रमाणे आमच्या समाजातील जे बांधव आहेत हे जवळजवळ ऐंशी टक्के हे गरीब आहेत. ते शिलाई काम करतात, विणकाम करतात, मजदुरी करतात, छोट्या व्यवसायानं आपलं प्रपंच ते चालवतात. अशा गरिबांना आपण दरवर्षी महिलांना साडी, त्यानंतर जे इतर आहेत पुरुष आहेत त्यांना चादरी याचं वाटप करतोय. त्याप्रमाणे जे शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत अशा विद्यार्थिनींना कॉलेजला जायला त्यांना आपण सायकलचं वाटप करतोय. अशा विविध उपक्रमांनी हा दिवस आपण साजरा करतोय. त्याप्रमाणे आजच्या दिवशी आज या ठिकाणी Maharashtra राज्याचे जी एस टीचे जॉईंट कमिशनर श्री विश्वनाथ पैंजणे हे आमचे प्रमुख पाहुणे आहेत. त्यांच्या शुभ हस्ते समाजभूषण कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या समाजाचे अध्यक्ष आहेत श्री शिवप्रकाश अंबादास चव्हाण, हे प्रतिवर्षी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी ते प्रसाद महाप्रसादाचं वाटप करतात. त्याप्रमाणे समारोपाच्या नंतर आपण श्री शिवप्रकाश अंबादास चव्हाण यांच्या परिवाराच्या वतीनं महाप्रसाद घेऊन हा कार्यक्रम आपण समाप्त करतोय. अशा प्रकारे आपण समाजाचं काही देणं आहे या भावनेतून हा दिवस आम्ही साजरा करतोय आणि आमची प्रेरणा घेऊन देशातील इतर शहरातील लोकसुद्धा त्याप्रमाणे आपल्या शहरात कार्य करतात. ही अभिमानाची गोष्ट आहे असं सांगायला मला आनंद वाटतो.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.